मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक एकोणतीस भवानीपेठ येथे गुरुपौर्णिमेनिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम आणि संस्कारमय पाद्यपूजन सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये आपले पहिले गुरु म्हणजे आई वडील यांच्याबद्दल कृतज्ञता व सन्मानाची भावना निर्माण व्हावी यासाठी शाळेने पालकांना आमंत्रित केले होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व विद्यार्थ्यांनी पालकांवर पुष्पवृष्टी करत त्यांच्या स्वागताने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री नवनाथ माळी सर यांनी केले. त्यांनी गुरुपौर्णिमेचे शैक्षणिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले. श्री अरुण ढोके सर यांनी पाद्यपूजनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावले, पुष्प अर्पण केले, मिठाई देऊन गुलाबाचे फूल देत कृतज्ञता व्यक्त केली. या भावनिक क्षणी अनेक पालकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. यावेळी पालक प्रतिनिधी सौ अरुणा सचिन गुळसकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, जे संस्कार आपण घरी देऊ शकत नाही ते शाळा देत आहे, याचा अभिमान वाटतो. सौ राजश्री शेंडगे यांनी महापालिका शाळांचे वेगळेपण सांगून शाळेचे विशेष कौतुक केले आणि सर्व शिक्षकांचे आभार मानले.
मी चिऊची आत्या आहे. मी इंग्लिश मीडियममध्ये घातले होते तिला. तिचं काही शिक्षण वगैरे चांगलंच नव्हतं. मग मी तिचं शिक्षण वगैरे बघून करून शिकवून सुद्धा त्यांनी म्हणते, तुम्ही मुलांना अभ्यास घ्या, अभ्यास घ्या, किती शिकवायचं आपण घरातलं काम करत करत. मग मी ठरवलं की इथं जिल्हा परिषदमध्ये मुळापासून टोकापर्यंत शिकवत असेल तर मुलांना हीच गरज आहे ना. तिथे इंग्लिश मीडियममध्ये नुसते इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, त्याच्यामध्ये त्यांना काय कळणार पण नाही. त्याच्यासाठी इंग्लिश बी शिकू दे, मी त्यांना वाईट म्हणत नाही, पण त्याच्याबरोबर आपली मराठी भाषा पण गरजेची आहे. मराठी भाषा आपण कुठे बी गेलो तर अभिमानाचं आहे आणि हे संस्कार इथं नाही का जिल्हा परिषदमध्ये मिळत आहे. मला हेच आवडलं म्हणून मी तिथनं काढून इथं गाठलेले आहे.
असं कुठं तर उठून पाया पडा, कुठं तर शाळेतली माहिती द्या, असं एवढं आपण के- करतच नाही. का तर काय, आपलं ना आपण नुसतं संसारालाच लागलेलं. पण जेवढा संसाराला लागला ना, जेवढं जिल्हा परिषद शाळेत घातलंय त्याच्या दुप्पट लेकरांना संस्कार झाले. एक सोडून तिन्ही पण लेकरं शिकल्यामुळे तर ह्या शाळेचं एवढं आवड निर्माण झाली आहे मनात, सांगण्यासारखं पण म्हणजे असं हेच नाही. पण आणि हे शिक्षक पण नुसतं घरच्यासारखं, पुढच्या लेकरांना आपण एवढं आपुलकी दाखवत नाही तेवढं शिक्षक प्रत्येक गोष्टीत फोन कितीदा पण लावा, त्यांना राग नाही, लोभ नाही, उलट जास्त माहिती देतात. त्यामुळे जरा कौतुकच वाटतंय सरांचं. ह्या शाळेचं जेवढं कौतुक करेल आता तेवढं कमी झालं. जवळजवळ दहा वर्ष झाले या शाळेचं हेच आहे, लहान मोठ्या मुलापासून. म्हणून त्या शाळेचं जेवढं ते धनवटे सर, अर्चना मॅडम, आता तरी माळी सर पण ते बरोबर झालं. म्हणून ते सांगण्यासारखं एवढं लई कौतुक तर मग आपल्याला करता पण येणार नाही त्या शाळेचं. सगळ्या शिक्षकांचं लवकर कौतुक आहे. जेवढं आम्ही देत नाही तेवढं दुप्पट संस्कार शिक्षकांनी दिले.
कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन श्री अविनाश इंगणे यांनी केले. आभार प्रदर्शन श्रीमती कांचन गोपाळकर मॅडम यांनी मानले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने झालेला हा कार्यक्रम पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या मनात संस्मरणीय ठसा उमटवून गेला.